भडगाव तालुक्यातील टोणगाव शिवारात गट क्रमांक पाचशे एकसष्ट एक मधील शेकडो झाडांची अनधिकृत तोडी सुरू असून ही घटना केवळ एका गावापुरती मर्यादित नसून संपूर्ण समाजाच्या पर्यावरणाबद्दलच्या बेफिकिरीचे जिवंत उदाहरण ठरत आहे. सामाजिक कार्यकर्ते तथा पर्यावरण मित्र सलीम सखावत खान संबंधित अधिकाऱ्यांना लेखी तक्रार यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मागील आठ दिवसांपासून सुमारे दीडशे झाडांची तोड करण्यात आली असून अजून दोनशे तीनशे झाडे तोड तोडण्यासाठी उभी आहेत. खाजगी वन क्षेत्रातील हिरवे वैभव नष्ट. ही जमीन कादिर खान हाजी जोरावर खान यांच्या मालकीची असून गेल्या चाळीस वर्षांपासून पडीत आहे. मात्र दोन हजार तेवीस चोवीसमध्ये या जमिनीची नोंद खाजगी वनक्षेत्र म्हणून करण्यात आली. या परिसरात आंबा, जांभूळ, चिंच, निगळ, सिसम, खैर, हिरडा अशा विविध प्रजातींच्या सुमारे पन्नास फूट उंच झाडे उभी होती. या झाडांनी मातीचे आरोग्य, पाण्याचा साठा, पक्ष पक्षी, प्राणी निवारा आणि हवामान संतुलन यांना मोठे योगदान दिले होते. अधिकृत परवानगीशिवाय तोड. ग्रामीणांच्या मते झाडतोडीसाठी कोणतीही अधिकृत परवानगी घेण्यात आलेली नाही. शासकीय नोंदीनुसार ही जमीन व खाजगी वनक्षेत्र म्हणून घोषित असल्याने प्रश्न निर्माण होतो. महाराष्ट्र शासनाची परवानगीशिवाय इतक्या मोठ्या प्रमाणात झाडतोड कशी झाली? ही घटना केवळ कायद्याचे उल्लंघन नसून पर्यावरणीय विश्वासघात असल्याचे नागरिकांचे मत आहे. पर्यावरण की पर्यावरणीय शोषण. सदर जमीन अद्याप बिनशेती वर्गात रूपांतरित झालेली नाही, तरी सुद्धा विकासाच्या नावाखाली सुरू झालेली झाडतोड निसर्ग शोषणाचाच भाग असल्याचे तक्रारी अर्जदारांचे म्हणणे आहे. सलीम सखावत खान यांनी म्हटले, खरा विकास तोच जो निसर्गासोबत सुसंवाद साधतो. झाडे ही केवळ नफा देणारी संपत्ती नाहीत, तर जीवनाची हमी आहेत. आपण विकासाच्या आडनावाखाली निसर्गाचं शोषण करत आहोत. नगर परिषदेकडून मर्यादित परवानगी. भडगाव नगरपालिकेकडून केवळ गट क्रमांक पाचशे एकसष्ट ऑब्लिक एक मधील चौदा झाडांची तोड करण्यास परवानगी देण्यात आल्याची माहिती आहे. मात्र संबंधित व्यक्तीने गट क्रमांक पाचशे बासष्ट एक मधूनही पंधरा ते वीस झाडांची तोड केल्याचे समजते. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी तोंडी इशारा दिल्यानंतर आरोपींनी रात्रीच्या वेळी ट्रॅक्टरमध्ये लाकूड भरून हलविले, असा आरोप देखील स्थानिकांकडून करण्यात आला आहे. जबाबदारी कोणाची? संबंधित विभागाने दोषीवर लवकरात लवकर कारवाई करावी, अशी मागणी भडगाव शहरातील नागरिकांमधून होत आहे. वन विभाग, महसूल अधिकारी आणि नगर परिषद यांनी झाडतोड करणाऱ्यांविरुद्ध गुन्हे नोंदवावेत, संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. उरलेल्या झाडांचे संरक्षण करावे, तसेच झालेल्या पर्यावरणीय नुकसानीचे मूल्यांकन करून पुनरुज्जीवन योजना राबवावी. टोणगाव शिवारातील झाडतोड ही फक्त एक स्थानिक घटना नाही, ती चेतावणी आहे. आज झाडे तोडली जात आहे, उद्या सावली हरवेल आणि परवा पाऊसही. वेळ आली आहे निसर्गाला मालमत्ता नव्हे तर वारसा म्हणून जपण्याची. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.